राम कदम थांबा.
आणि आपण आपलं जे जाऊ द्या हो, कशाला उगाच एवढं ऐकल्यानंतर पण पुन्हा राम कदम राम कदम करता काय?
उद्या ना त्यांना काय बोलताय.
काय ऐकतात ते? त्यांना ऐकवायचं, त्यांना त्यांना दुसऱ्यांना ऐकवायचं होतं, पण ते ते काय एवढे कमी बुद्धीचे नाहीयेत. ज्याला मारला त्याला इतक्या निर्दयपणे मारला, इतक्या निर्घृणपणे मारला आणि तो पाणी पाणी मागत होता, त्याला पाण्याच्या ऐवजी त्याच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी लघवी करण्यात आली. जे सुरेश धसना फोटो माहिती होते ते सरकारकडे फोटो नव्हते काय? या सरकारने संतोष देशमुखची ज्या पद्धतीनं हत्या झाली, त्याचा ज्या पद्धतीनं खून झाला, त्याच्या बायको पांढरं कपाळ घेऊन, त्याची पत्नी, बायको म्हणजे पत्नी पांढरं कपाळ घेऊन प्रत्येकाच्या दारोदार फिरत होती. परंतु सत्ता पिपूस पिपासू लोकांना सत्तेपुढे कोणाची दयामाया आली नाही. पुण्याच्या बसमध्ये एखाद्या महिलेवर बलात्कार झाला, संवेदनाहीन तुम्ही. मी सांगता हे सगळं सगळं चुपचापपणे झालं, कुठल्या प्रकारचा विरोध न करताना झालं, कुठल्या प्रकारचा आरडाओरडा नाही करताना झालं. अरे तुमच्या जिभा वळतात कशा? जो छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल त्याच्यावर कारवाई करण्याचं धाडस दाखवा, नाही तर प्रशांत कोरटकर आमचा, राहुल तो कोण तो काय तुझं कोल्हापूरकर आमचा.
आज राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलताना भास्कर जाधवांनी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार सरकारचे चांगलेच वाभाडे काढले. यावेळी भास्कर जाधवांनी मस्साजोगचे सरपंच यांची हत्या, संभाजी महाराज यांचा अपमान, पुणे येथील बलात्कार यावरून राज्य सरकारला चांगलाच समाचार घेतला. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो सरकारकडे नव्हते का? तेव्हा हे तोंड शिवून बंद होते, असे बेधडक प्रश्न विचारत भास्कर जाधवांनी सभागृह चांगलंच गाजवलं.
अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सन्मान्य सदस्य राम कदम यांनी माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचं वारंवार नाव घेतलं, वारंवार वाटेल ते आरोप केले. काय करावं काय, मी तुमच्यासमोर डोकं फोडावं? मी सांगत होतो पॉइंट ऑफ ऑर्डर. सभागृहामध्ये माजी अध्यक्ष इथं दिलीपराव वळसे पाटील बसलेत, आज तुमच्या सरकारच्या बाजूला असतील, पण संसदीय कार्याची बूज म्हणून त्यांनी कबूल केलं पाहिजे खरं की खोटं. ज्या माणसाला, ज्या सदस्याला, ज्या व्यक्तीला, ज्या प्रतिष्ठित व्यक्तीला या सभागृहामध्ये येऊन आपल्यावर झालेल्या आरोपाचा खुलासा करता येत नाही, त्याचा नामोल्लेख या सभागृहामध्ये होता कामा नये. हा नियम आहे की नाही? ही प्रथा आहे की नाही? आणि हे पावित्र्य पाळलं गेलंय की नाही? काय करावं आम्ही? आम्ही काय करायला पाहिजे? अध्यक्ष महोदयांना आता गप्प राहायला सांगा, त्यांना गप्प राहायला सांगा अध्यक्ष महोदय. आता कधी कधी आपण आपल्या नेत्यांना कधी कधी आपण इतकी चापलुशी करतो, इतका त्या ठिकाणी हंजी हंजी करतो आणि इतकं टोकाला बोलतो, कदाचित आपल्याला असं वाटत असेल की अशा वक्तव्यानं आपले नेते खुश होतील, पण आपण कळत नकळतपणे त्या पक्षाची प्रतिमा खराब करतो. पक्षांतरचा विषय माझ्या नशिबात सुद्धा आला होता.
पण अध्यक्ष महोदय, पूर्वीच्या पक्षाबद्दल एक गैरशब्द काढल्याचा सभागृहामध्ये कुणीही सांगा. आहे तिथे जुनी जाणती मंडळी, सुधीरभाऊ गेले कदाचित, माझ्या बरोबरचे सुधीरभाऊ आहेत, त्याच्या अगोदर जे जयंतराव पाटील, भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील आणि अजितदादा, एवढेच आता जुने सदस्य राहिले. त्याच्यानंतर बाकी सगळे आमच्यापेक्षा जुने आहेत, नवीन आहेत. मी आणि सुधीरभाऊ आहेत, बाकी तुम्ही एक आहात. पण तुमच्याबद्दल सुद्धा मला तर वाईट वाटलं मंत्री महोदय, तुम्ही अध्यक्षांना गप्प सांगत होता आणि त्यांना बोलू द्या म्हणून सांगत होतात. हे बरोबर नाही मंत्री महोदय, हे बरोबर नाही. आणि मला तुम्हाला विनंती करायची आहे की कुणीतरी म्हणायला पाहिजे होतं की हे योग्य नाही, पण तुम्ही त्यांना प्रोत्साहन देत होतात. तुम्हाला असं वाटत असेल कदाचित ते
जाधव साहेब, माझ्याकडे पाहून बोला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
हे त्यांना का नाही सांगितलं मगाशी?
तिकडे पाहूच नका, माझ्याकडे पाहून बोला.
हे मगाशी त्यांना का नाही सांगितलं?
त्यांनाही थांबवलं ना मी,
काय थांबवलं?
त्यांनाही थांबवलं.
मी न मी टायमिंग वाचून दाखवलं.
बोला बोला बोला, राज्यपालाच्या भाषणावर बोला, बोला बोला
कशाला बोलायचं मग?
बोला.
तुम्हीच बोला, आम्ही जातो. आणि म्हणून आपल्याला असं वाटत असेल की हे आपण भूषणावं करतोय, असं होत नाही अध्यक्ष महोदय. समाज फार डोळस आहे, समाजाचे डोळे उघडे आहेत. काय करतोय काय करत नाही आपण हे बाहेर समाज त्याचा लेखाजोखा मांडत असतो, याचं भान ठेवा. अरे सत्ता येतात आणि जातात, आल्या आणि गेल्या, काही सत्ता आल्या आणि काही सत्ता गेल्या. ही पहिली आणि शेवटची नाहीये, याच्या पुढे सुद्धा ही लोकशाही जिवंत ठेवायची आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने एका नेत्याचं नाव घेणं हे आजपर्यंत या सभागृहामध्ये कधी झालं नाही. आणि चुकून जर कोणी नाव घेतलं तर तात्काळ तालिका त्या असलेले चेअरपर्सननी त्यांना सांगितलं हे नाव बंद करा, घ्यायचं नाही. मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या नेत्यावर जे आरोप झाले ते तुम्ही काढू नका. माझ्या नंतरची पिढी आपल्या वाचनालयामध्ये हे वाचायला येईल आणि आपण किती आदर्श इथं निर्माण केले ते लोकांना कळतील. असं समजू नका तुम्ही, लोकांना कळतील. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी राज्यपालांच्या भाषणावर उभा बोलण्याकरता मी सुरुवात करतो.
राम कदम थांबा.
आणि आपण आपलं जे जाऊ द्या हो, कशाला उगाच एवढं ऐकल्यानंतर पण पुन्हा राम कदम राम कदम करता काय?
बोलू द्या.
उद्या ना त्यांना काय बोलताय.
काय ऐकतात ते? त्यांना ऐकवायचं, त्यांना त्यांना दुसऱ्यांना ऐकवायचं होतं, पण ते ते काय एवढे कमी बुद्धीचे नाहीयेत. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत काय बोलले राज्यपाल महोदय? थोडं एका एका मुद्द्यावर बोलणार होतो, पण भाषणच राजकीय झालंय आणि म्हणून आता मला सुद्धा राजकीय भाषण करावंच लागणार आहे. काय झालं काल? या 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 मंत्रालयामधल्या, या सभागृहामधल्या आणि या मंत्रिमंडळामधल्या एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला.
कालपर्यंत नऊ डिसेंबर ती कालची तारीख, आपण पण मराठवाड्यातल्या शेजारच्या जिल्ह्यातल्या शेजारच्या गावातले आहेत. नऊ डिसेंबर त्या कालच्या तारखेपर्यंत नाना तऱ्हेचे आरोप झाले. अनेकांनी त्या ठिकाणी सांगितलं, मी लांबचे त्या ठिकाणी सांगत नाही, पण या सभागृहामधले सन्मान्य सदस्य सुरेश धस यांनी पहिल्या दिवशी सांगितलं आणि नागपूरला डिबेटला आम्ही जेव्हा बसलो होतो त्यांनी आम्हाला फोटो दाखवले. ते सातत्यानं सांगत होते की ज्याला मारला त्याला इतक्या निर्दयपणे मारला, इतक्या निर्घृणपणे मारला आणि तो पाणी पाणी मागत होता, त्याला पाण्याच्या ऐवजी त्याच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी लघवी करण्यात आली. मी शुद्ध मराठी शब्द वापरतोय. हे लघवी बिगवीचे फोटो, त्याला मारतानाचे फोटो, त्याची हालाल करणाऱ्याचे फोटो, ज्याचं वर्णन सुरेश धस सातत्यानं करत होते, ज्याचं वर्णन संदीप क्षीरसागर सातत्यानं करत होते, ज्याचं वर्णन बाकीचे सगळे सातत्यानं करत होते, ते फोटो काल आले, व्हायरल झाले परवाच्या दिवशी. आणि काल धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ जे सुरेश धस सांगत होते, जे सुरेश धसना फोटो माहिती होते, ते सरकारकडे फोटो नव्हते काय? ते पोलीस खात्याकडे फोटो नव्हते काय? मग जर नव्हते तर सुरेश धस सांगत होते की त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, ती वस्तुस्थिती कशी निघाली? याचा अर्थ या सरकारने संतोष देशमुखची ज्या पद्धतीनं हत्या झाली, त्याचा ज्या पद्धतीनं खून झाला, त्याच्या बायको पांढरं कपाळ घेऊन, त्याची पत्नी, बायको म्हणजे पत्नी पांढरं कपाळ घेऊन प्रत्येकाच्या दारोदार फिरत होती. परंतु सत्ता पिपूस पिपासू लोकांना सत्तेपुढं कोणाची दयामाया आली नाही. त्या माऊलीचं पांढरं कपाळ दिसलं नाही. ती छोटी त्याची मुलगी सातत्यानं लोकांच्या घरामध्ये जाऊन माझ्या मला न्याय द्या, न्याय द्या म्हणून सांगत होती. ते कोणाला कळलं नाही. ते सरकार कुठल्या कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल बोलतं? कुठल्या कायद्या आणि सुव्यवस्थेबद्दल बोलता तुम्ही? काय झालं तुमचे? काय म्हणतात राज्यमंत्री? पुण्याच्या बसमध्ये एखाद्या महिलेवर बलात्कार झाला, संवेदनाहीन तुम्ही. तुम्ही सांगता हे सगळं सगळं चुपचापणे झालं, कुठल्या प्रकारचा विरोध न करताना झालं, कुठल्या प्रकारचा आरडाओरडा नाही करताना झालं. अरे तुमच्या जिभा वळतात कशा? तुमच्या जिभा वळतात कशा? साहेब, सत्ता येईल नाही जाईल, पुन्हा एकदा मी सांगतो, सत्तेत तुम्ही पण होतात, काही वर्ष मी सुद्धा होतो, परंतु इतक्या पद्धतीनं अशा पद्धतीनं मंत्री मुजोरपणे बोलण्याचं त्यांचं धाडस कसं होतं? त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव का नाही अध्यक्ष महोदय? जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे. दुसरे मंत्री त्यांना कोर्टानं आता शिक्षा, आज काय ते मला वाटतं स्टे दिलाय त्यांच्या कोर्टानं, त्यांच्या शिक्षेला. आमचं काय त्याबद्दल म्हणणं नाही, पण या सभागृहातले सदस्य सुनील केदार यांना कोर्टाने निर्णय दिल्याबरोबर चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्ही त्यांचं सभासदत्व काढून टाकलं.
चोवीस तासाच्या आतमध्ये राहुल गांधींचं सभासद गेल्याबरोबर त्यांचं सभासद काढून टाकलं, त्यांचं राहतं घर तुम्ही काढून टाकलं. कोर्टानं नंतर चपराक दिली, हा भाग वेगळा. अहो, न्याय जर करायचा असेल तर एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय असं राज्य करते म्हणून तुम्ही सर्वांना समान न्यायानं वागवता म्हणून या ठिकाणी वाक्य प्रयोग करता, काय त्याला अर्थ आहे अध्यक्ष महोदय? कोण सुरक्षित आहे अध्यक्ष महोदय? कोणी सुरक्षित नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे अध्यक्ष महोदय की या ठिकाणी अशा पद्धतीनं कामकाज चालून सर्वांना समानता न्याय देता येणार नाही. कोणावर आरोप करता तुम्ही? अरे आरोप जे करत असता नगर विकास खात्यासंदर्भात तुम्ही आरोप करता, गेली आठ वर्ष ते खातं कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदेच्याकडे आहे. एकनाथराव पळाले तुमचं भाषण ऐकून, एकनाथरावांना कळून चुकलं. अध्यक्ष महोदय, दोन दिवस या सभागृहामध्ये जो काही प्रकार झाला, अबू आझमी इथल्या सदनाचे सदस्य जे काही बोलले त्या संदर्भामध्ये संपूर्ण सभागृहानं सरकारला समर्थनच दिलेलं आहे, सरकारनं समर्थन दिलेलं आहे. काल एका बाजूने हा विषय मांडण्याचा प्रयत्न आला. अशा सर्वसाधारणपणे अतिशय सेन्सिटिव्ह विषय जो असतो, जो विषय अशा प्रकारचा सेन्सिटिव्ह असतो, त्याच्या वेळेला सर्वसाधारणपणे प्रथा अशी आहे की दोन्ही बाजूच्या सदस्यांचं मत काय ते ऐकून घ्यावं. काल या बाजूच्या सदस्यांनी विषय मांडला, त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायची संधी मिळाली. आम्ही सातत्यानं उभा राहिलो होतो, आम्हाला संधी मिळाली नाही. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही बघा, रेकॉर्ड काढून बघा, जे काय रामभाऊ आरोप करत होते तिथं माझं रेकॉर्ड काढून बघा. मी इथनं मला मोडक्या तोडक्या म्हणजे भाषेमध्ये इथं गोंधळ सभागृहामध्ये असताना मी स्वतःहून सांगितलंय की अशा पद्धतीनं कोण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य करत असेल तर तो कोणी असू दे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, आणखीन कोण राष्ट्रीय पुरुष असतील, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणाऱ्याला शिक्षा जे काही सरकार देईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू. आज सुद्धा सरकारनं या ठिकाणी प्रस्ताव आणला.
भास्करराव, माननीय भास्करराव साहेब, इकडे पाहून बोला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर तुमची सुरू, तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, मागं पाहू नका, समोर पाहून बोला.
हा, अहो राज्यपालांचाच बोलतोय ना मी, अहो राज्यपालांचाच बोलतोय.
कंटिन्यू करा, तुम्ही कंटिन्यू करा.
आज आज सुद्धा आज सुद्धा सरकारने हा प्रस्ताव आणला, त्याला आमचा पाठिंबा आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे, आम्ही जाहीर केलं आणि तरी सुद्धा आमच्यावर आरोप, आमच्यावर आरोप. पण अध्यक्ष महोदय, त्याच वेळेला नियम सत्त्याण्णव अन्वये छत्रपती शिवाजी महाराज प्रशांत कोरटकरनी अपमान केला.
राहुल सोलापूरकरने अपमान केला, याबद्दल मात्र सरकार काय बोलायला तयार नाही. आमची भूमिका ही आहे की कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण ईसाई आहे, कोण शीख आहे, कोणी कुठल्याही धर्माचा असू द्या, जो जो म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल त्याला त्याला म्हणून सरकारनं शिक्षा करावी. आम्ही सरकारच्या पाठीमागे उभे आहोत, आम्ही सरकारच्या पाठीमागे उभे आहोत. ही आमची अध्यक्ष महोदय भू आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या ठिकाणी ग्रीनफील्ड सरकारनं शक्तीपीठ रस्ता करण्यासंदर्भामध्ये या ठिकाणी विषय मांडला.
वडेट्टीवार. हे बघा, ऐका, रामदास कदम साहेबांचं भाषण चालू असताना भास्करराव तीन वेळा उठले आणि पॉइंट ऑफ ऑर्डर म्हणले. त्यांना बोलायला संधी दिली नाही. त्यांचं भाषण संपू दे ना. तुमचा काही पॉइंट पॉइंट ऑफ ऑर्डर तुम्हाला बोलू देऊ ना. बोला.
अध्यक्ष महोदय, सरकारला आता थम्पिंग मेजॉरिटी मिळालेली आहे, थम्पिंग मेजॉरिटी मिळालेली आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये इतकं मजबूतीचं सरकार कधीच आलेलं नव्हतं. माझी विनंती आहे सरकारला की सरकारनं कायद्याच्या दृष्टीत काही कणकर भूमिका घ्यावी. आर्थिक शिस्त लाभवण्याच्या बाबतीत सरकारनं काही ना काहीतरी कठोर निर्णय घ्यावे आणि त्याचबरोबर या ठिकाणी या देशामध्ये आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय मिळण्याकरता म्हणून फक्त बोलून चालणार नाही, तर बोलण्याच्या ऐवजी आपण कृती करा आणि केवळ मतांकरता छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा उल्लेख करू नका.
आमदार दिलीप लांडे साहेब आहेत का सभागृहामध्ये? बोरनारे साहेब, आमदार बोरनारे.
कुठल्याही जाती धर्मातला माणूस असेल जो छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल त्याच्यावर कारवाई करण्याचं धाडस दाखवा. नाही तर प्रशांत कोरटकर आमचा, राहुल तो कोण तो काय तुझं हा कोल्हापूरकर आमचा आणि दुसऱ्या धर्मातला माणूस कोणतरी बोलला, कुठल्याही धर्मातला असू द्या, तर शिवाजी महाराजांच्यावर तुमचं प्रेम आहे, नाही तर तुमचं प्रेम निवडणुकीकरता चलो चले साथ निवडणुकीला मोदी वगैरे वगैरे होणार नाही.
चालू करा बोरनारे साहेब, चालू करा.
आणि म्हणून राज्यपालांचं भाषण, हे राज्यपालांच्या भाषणामध्ये राज्यपालांनी पुऱ्या भाषणामध्ये माय गव्हर्नमेंट बोललेले नाहीत, मराठीमध्ये माझं सरकार लिहिलंय, पण मी पुन्हा पुन्हा ऐकत होतो सरकार माय गव्हर्नमेंट बोललेले नाहीत तर our government बोलले. याचा अर्थ सरकारने सुद्धा हे यांचं गव्हर्नमेंट स्वीकारलेलं नाही. म्हणून मी या ठिकाणी सरकारचा निषेध करतो आणि राज्यपालांचं अभिनंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
ज्याला मारला त्याला इतक्या निर्दयपणे मारला, इतक्या निर्घृण.